karhadikana या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स आता हजारकडे जाणार आहेत. आपल्या चॅनलवरती हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. त्यासाठी जे कोणी राहिले असेल सबस्क्राईब करायचं त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि तसेच आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
<laughs> सुट्टी मेकर हा.
अरे मागच्या दोन वर्षापूर्वी का नाही आम्ही ह्याला गेलेलो.
माननीय श्री विशाल यादव यांचं लाडका.
अरे वाटरला गेलेलो हे बघायला, तर एक जण असाच या या पब्लिकचं भिताड आहे थांबा, थांबा, पुढे, पुढे. आणि पहिला ना तुझी तोंड काढलं असं बाहेर.
अरे आम्ही पण होतो म्हणला रे उभा राहा, प- म्हणजे असं अं, फाटीच्या कडनं उभा राहा, बैल काही करत नाही आणि बैलाला मस्त लागते म्हणला फाटीकडनं राहिलो उभा. आणि जी बैलानं आमच्या इथनं असा का नाही बाहेर पळाला, कुठं पळायचं इकडं मात्र ढिगार होतं, ढिगाऱ्यावर चढलं वर.
नाद केला पण वाया नाही गेला. आम्ही करतो ते.
दुसऱ्याला जमत नाही.
चला घेऊया बैल.
शूटिंग करत असतो ना.
कर कर.
व्हिडिओ पॉज होतो का आपोआप?
स्टोरेज फुल झालं का? बरोबर.
नाही झाला एक चालू.
तुम्ही नसणे तुम्ही थांबा जरा, त्याला धरा की नीट.
तुम्ही बघू शकता की आपली बैल म्हणजे झुपताना कशी करते, त्यासाठी यांना धरायलाच एक दोघं तिघं लागतील. त्यामुळं समजा आम्ही दोघं किंवा तिघं जण असलो तर व्हिडिओ करायला येत नाही. त्यामुळं कधी मी असं झुपताना दाखवलेलं नाहीत व्हिडिओमध्ये. ठराविक ठराविक दिवशी ज्यावेळी जास्त माणसं असतील त्या दिवशी आम्ही दाखवले झुपताना किंवा चालवताना व्हिडिओ करून दाखवले. आज भैया पण होता, बापू पण होता, त्यामुळे भैयाला म्हणलेलं की व्हिडिओ कर, त्यामुळे त्यानं केला आहे. त्यामुळं आत्ता बघायला भेटतं की कसं झुपले जातात. दोघांना पण नथन्या टाकून घेतले, दोघांना पण लांबड्या दावे लावलेत. आणि आपला सुंदरला मुरकी आहे आणि आपण प्रतापला मुरकी घातलेला नाही.
थांब मागं थांब.
आणि मुरकी न घालण्याचं कारण त्याचं नाकाच्या इथं जरा कचत होतं, त्यामुळं त्याची मुरकी काढून ठेवलेली.
इकडे थांबा मागं.
आणि आता तुम्ही बघताय की आम्ही आता बैल घेऊन बाहेर निघालोय, आता रस्त्यानं चालवून आणणार आहे. पूर्णपणे बैलांना व्यायाम चालूच आहे आपल्या. आणि तुम्ही म्हणाल बैलांची तब्येत का दिसत नाही, कारण की आम्ही तब्येत तेवढी मेंटेन ठेवलेली आहे. जास्त आम्ही बैलांना म्हणजे जर जास्त आपली तब्येत आली किंवा तयारी आली तर पळताना जरा दम लागत होता प्रतापला, त्या ह्याचा त्रास होत होता, म्हणजे दम लागणे वगैरे किंवा चालवताना तोंडातून आवाज येत होता. त्यासाठी आम्ही प्रतापची पूर्णपणे तब्येत जरा थोडीशी कमीच ठेवलेली आहे. आणि बाकीचं व्यवस्थित चालू आहे, व्यायाम वगैरे चालू आहे. आणि लवकरच तुम्हाला आपले बैल दात लागल्यानंतरच आपली जरा बऱ्यापैकी मैदानात दिसतील.
थांबा जरा, मोबाईल देऊ नका.
तोपर्यंत आम्ही हलके हलके फेरं टाकून व्यायाम चालू ठेवणार आहे.
या इकडे.
पावसाळ्यात बहुतेक दात लावतील दोन्ही पण बैल पावसाळ्यानंतर दिवाळीच्या आसपास. त्यावेळी दिवाळीनंतर पुढच्या सीझनला आपण पूर्णपणे मैदानात दिसू तुम्हाला.
फाटला कसं काय? चल टाईट झालाय का एकदम?
एकदम असं धरा गेलं.
पाकच उदासला.
आत्ता विषय काय झाला, मी उडी मारून छकड्यात बसायला लागलेलो आणि आत्ता म्हणजे आत्ता जसं बसलोय तसाच सेम ह्याच्या अगोदर पण बसायला लागलो आणि एकदम छकडा धरण्याच्या नादात माझा शर्टच पाठीमागून फाटला बघा. आणि आता बघा बैल आपला त्या वंडक्याला भ्यायला लागला, म्हणजे आपला प्रताप आहे ना ते एकदम वंडक्याला भिला त्या, त्यामुळे जाग्यावर थांबला बैल. त्यासाठी त्याला जरा उतरून पुढे घेतलं.
थांबा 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 थांबा.
बैलांच्या पुढं चालण्याचं कारण म्हणजे बैल मागं बसून चालवले की एकदम गती लावतात आणि वाहनं वगैरे येतात, त्यासाठी मग म्हणलं त्यांच्या पुढं चालावं, म्हणजे ते पण माझ्या गतीत, म्हणजे माझी जेवढी चालण्याची स्पीड आहे त्या स्पीडनंच चालतील, जास्त पळणार नाहीत, नाहीतर एकदम पळायला चालू करतात.
नाले में से बॉल निकल.
त्यासाठी मी पुढं चालत आहे आणि त्याचा फायदा पण दिसून येतोय की ते पण माझ्या गतीत चालतात.
जा तिकडं.
आमचे छोटे कलाकार.
ए नान्या जा की बघ, धार कशी काढते बघ.
का तुला काय सांगायचं म्हणजे नुसतं.
ए अरे नान्या ते बारक वासरू घेऊन ये जा खाली. जा जा.
हॅलो, बोल की.
ताये ताये
अनसपास अनसपास आहे का? बरं मग हा हा येसून एक्स बसतो काय?
काय तिथंच थांब, काय नव्ह.
बसतो काय?
नाण्या नान्या
नाण्या थांब तिथं.
I एमच की I am I V नको. I V टाकी काढल्या ते ते आता काय म्हणजे जरा अवघडच आहे आजोबाचं.
कॉमेडी आहे.
काय पण दिलं.
थांब जरा जरा थांब. धार झाल्यावर जायचं वर, ते दूध काढून झालं का नाही मग वर जायचं.
आम्ही दुकानात जातो आणि काळ्याला खातो.
होय गाणे.
कसं बघते बघती वासरू.
कोण
ए खुशी, तुझ्याकडे बघते बघ कसं.
चांगला आहे उंची बिंची तिच्यापेक्षा तब्येतीनं आता कमी तब्येती तिला ती आता कुठं दुसरीकडे लागली वाटतं आणि पॅकेज वाढले ती आता आली ती म्हणजे ती करणार नाही काय म्हणजे आणि ते ती नाडी एक होती म्हणून ती म्हणजे सरकावली ती.
बांधतो या गळ्यात बांधतो खाली जरा पळू दे त्याला.
त्यात वेगळा वेगळा आहे, पण नाडी एक होती आहे असं झालं. आणि तिनं आता
अगदी.
तरी कोण कोण पण बोललं त्यात
ए थांब की आता ती खाली येते बघ.
त्याच्यामुळे तरी एक वर्ष आता ती
नाही नाही, इथं उभं राहा, इथं इथे ये. ती म्हणजे उडी मारते तिकडनं खाली.
पोरगा बाळा म्हणून ती नाही म्हणली.
हम्म.
पोरगं चांगलं आहे, एक नंबर पोरगं. तिच्यापेक्षा आणि उंची हिच्या खांद्याला लागेल पोराला.